नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मान दुखत असेल, पाठ दुखत असेल, मणक्याचा कुठलाही तुम्हाला त्रास असेल, मणक्यामध्ये दुखत असेल किंवा फ्रोजन शोल्डरचा त्रास असेल, मानाच्या या बाजूला दुखत असेल, हातामध्ये वेदना होत असतील, कमरेचा त्रास असेल, हिप बोनमध्ये महिलांच्या त्रास असेल, तर बऱ्याच वेळेला आम्ही एक्झरसाईज सांगतो, व्यायाम करायला सांगतो, आयुर्वेदिक उपाय सांगतो, परंतु लोक ते ऐकतात आणि करत नाही. म्हणून सर्वांना करता येण्यासारखा अत्यंत सोपा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे आपण झोपताना दोन उश्या सांगितलेल्या पद्धतीनं वापरून जर आपण व्यवस्थितरित्या झोपलो तरीसुद्धा मानदुखीचा, पाठदुखीचा, कंबरदुखीचा त्रास तुमचा आणि हिप बोन रिजनचा जो त्रास आहे तो त्रास तुमचा पूर्णपणे निघून जाऊ शकतो, तोही या दोन उश्यांच्या वापराने. तुम्ही सुरुवात केलेल्या पहिल्या दिवसापासून तुम्हाला तुमची मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी आणि मणक्याचा जर कुठलाही त्रास असेल तर पहिल्या दिवसापासून तुम्हाला पूर्णपणे आराम मिळेल. असा सोपा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा करायला अगदी सोपा आहे आणि प्रत्येक जणाला करता येतो असा हा उपाय आहे. आतापर्यंत कितीही तुम्ही खर्च केलेला असेल, औषधे घेतलेली असतील, गोळ्या घेतलेल्या असतील, ॲडमिट झालेला असाल तरी तुम्हाला जो फरक पडला नाही तो या दोन उशाच्या वापरानं तुम्हाला याचा फरक हा सहजरित्या पडेल. तर झोपायचं कसं आहे ते तुम्हाला मी आता करून दाखवतो, त्या पद्धतीनं आपल्याला झोपायचं आहे. तर झोपण्यासाठी जे आहे ते आपल्याला दोन उशाचा वापर करायचा आहे. एक जी उशी आहे ती ही जी उशी आहे आपल्या डोक्याखाली घेणारी आहे. ही उशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एकतर डाव्या अंगावर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल तर डाव्या अंगावर झोपायचं आहे किंवा उजव्या अंगावर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल तर उजव्या अंगावर झोपायचं आहे. तुम्ही कुठल्याही अंगावर झोपू शकता, परंतु सांगितलेल्या पद्धतीनं जी ही उशी आहे आपल्या मानेखालची उशी, ही खूप उंच अशी उशी घ्यायची नाही, अशी मान नाही झाली पाहिजे. तर आपली जी मान आहे ती अशी स्ट्रेट राहिली पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला ती उशी घ्यायची. ही दुसरी जी उशी आपल्याला घ्यायची आहे ती थोडीशी जाड असली तरी चालेल. ही उशी जाड असली तरी आपल्याला ती घ्यायची आहे. आणि ही जी उशी आहे ती उशी आपल्याला अशी दोन पायांच्या मध्ये अशी धरायची आहे. ही उशी ज्यांना हिप बोनचा त्रास आहे, कमरेचा त्रास आहे, या व्यक्तीनं थोडीशी जाडी उशी घ्यायची आहे. आता तुमच्याकडं उशी नसेल तर तुम्ही चादर किंवा रग, तुमच्याकडं जो कपडा आहे त्या कपड्याचा पण तुम्ही वापर करू शकता. तो या पद्धतीनं इथं घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला झोपायचं आहे, रिलॅक्स व्हायचं आहे. आता हे झोप लागेपर्यंत तुम्हाला चांगल्या रीतीनं हे राहील, नंतर झोपेमध्ये निघून गेलं तरी चालेल, परंतु जोपर्यंत तुम्ही झोप लागत नाही तुम्हाला किंवा झोप लागल्यानंतरही ते आरामशीर अर्धा एक पाऊण तासभर तुम्हाला हा या पद्धतीनं हा कम्फर्ट मिळेल, या पद्धतीनं तुम्ही झोपलेलं राहाल. आणि तेवढ्या वेळामध्ये तुमचे जे मानेचे हे स्नायू आहेत, कमरेचे जे स्नायू आहेत त्यांना अत्यंत चांगल्या रीतीनं आराम मिळेल आणि त्यामुळं त्यांची जी जागा आहे, मणके जे सरकलेले आहेत किंवा हिप बोन रिजनला जो ताण बसलेला आहे तो ताण तुमचा या अशा पद्धतीनं झोपल्यामुळे निघून जाईल. हा व्यायाम आपल्याला एकतर डाव्या अंगावर झोपून करायचा आहे किंवा तुम्हाला सवय असेल उजव्या अंगावर झोपायची तर उजव्या अंगावर झोपूनसुद्धा तुम्ही हा व्यायाम करू शकता. उजव्या बाजूला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीनं करायचं आहे. उशी आपल्याला जास्त उंच वापरायची नाही मानेखालची, मात्र पायामधली जी उशी आहे ती आपल्याला थोडीशी उंच वापरायची आणि अशा पद्धतीनं आपल्याला झोपायचं आहे. ही जी मान आहे आपली, ही मान एकदम अशी वर पण नाही आणि एकदम अशी खाली पण नाही, स्ट्रेट मान ठेवायचे आणि मग त्या रीतीनं या पद्धतीनं आपल्याला झोपायचे आहे. एक 10 ते 12 दिवस जर तुम्ही या पद्धतीनं जर झोपले, तुम्ही व्यायाम तर करायचाच नाही, आपल्याला आराम करायचा आहे. या पद्धतीनं झोपून आपल्याला आराम करायचा आहे. आणि हे तुम्ही रात्रीच्या झोपण्याच्या वेळेस करू शकता, दुपारी रिलॅक्स होत असाल तर त्यावेळेसही करू शकता तुम्ही. या पद्धतीनं जर तुम्ही झोपले, हा एक झोपेचा एक्झरसाईज आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. या पद्धतीनं जर तुम्ही झोपले तर निश्चितच तुमच्या मणक्यामधला त्रास असेल, मानेमधला त्रास असेल, फ्रोजन शोल्डरचा त्रास असेल, हात दुखत असेल तरी ते सर्व त्रास तुमचे पूर्णपणे या साध्या उपायाने पूर्णपणे निघून जातात. तर हा करायला सोपा आहे, सर्व वयातील व्यक्तीला करता येतो, अत्यंत साध्या पद्धतीने करता येतो. करून बघा, पहिल्या दिवसापासून तुम्हाला याचा चांगला रिझल्ट्स मिळेल. तर तुम्ही करून बघा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.